मुख्याध्यापकास पात्र असलेल्या शिक्षकाची सेवाज्येष्ठता डावलून संस्थेअंतर्गत वादातून किंवा आपल्या खास संबंधातील शिक्षकाला मुख्याध्यापक केल्याचे वाद आता माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे येत आहेत. काही संस्थांमधील वाद शिक्षण आयुक्त, संचालक, उपसंचालक यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचले आहेत. त्यामुळे अनेकांना शाळांमधील शिक्षकांच्या पगारासाठी तात्पुरता मुख्याध्यापक नेमावा लागल्याची असंख्य उदाहरणे आहेत. माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात दररोज शेकडो शाळांमधील शिक्षक, मुख्याध्यापक, लिपिकांची वर्दळ सुरूच असते. त्या ठिकाणी स्वतंत्र शिपाई नसल्याने अनेक जण थेट शिक्षणाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये प्रवेश करतात, अशी तेथील वस्तुस्थिती आहे. काही जण अतिरिक्त शिक्षक तर काही जण मुख्याध्यापक पदासाठी पात्र असूनही संस्थेने डावलले अशा तक्रारी घेऊन येत आहेत. तसेच निवृत्त होऊन 2 महिने झाले, प्रस्तावातील त्रुटी दूर करून पेन्शनच्या प्रस्तावावर निर्णय होत नाही म्हणून, तर काही जण अतिरिक्तच्या समायोजनाचा निकाल शिक्षणाधिकाऱ्यांनी देऊनही संस्था समायोजन करून घेत नसल्याच्या तक्रारी घेऊन त्या ठिकाणी येत असतात. दुसरीकडे कार्यालयातील अनेक कर्मचारी बांधून ठेवलेल्या प्रस्तावांच्या गठ्ठ्यातील फायली शोधण्यात दंग असतात. लोकांची गाऱ्हाणी ऐकूनच शिक्षणाधिकारी वैतागल्याची स्थिती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.